घेतले आमच्याकडून घेतले सोडा थांबा.
हा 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 नाही नाही hospital मला काय म्हणायचं, शासन शासन तुम्हाला एका प्रे एका एका ऑपरेशन मागे पंधरा वीस हजार रुपये देत आहेत, तरी तुम्ही आज जर अडीचशे ऑपरेशन केलंय तर तुम्ही समजा लाखात किंवा कोटीत ज्यांचे पैसे घेतायत ते पेशंट इथं पडून येत ना तसे. नाही नाही ते doctor प्रभाकर कोणी, त्यांना इथं पाठवा बरं, मी इथं hospital ला येऊन थांबलोय. नाही फोन त्यांचं घर कुठं राहिलं, इथंच असेल ना कॅम्पसमध्ये. मग कॅम्पसमध्ये जे दुसरा तुम्ही ज्याला फोन पे केलेत ना त्या व्यक्तीला इथं पाठवून द्या आणि ते doctor प्रभाकरला पाठवा. त्याला म्हणा तुझी बायकोचं किंवा तुझ्या पुरीत जर ऑपरेशन झालं असतं त्या doctor प्रभाकरला म्हणा, तर तू असं पाण्यात टाकलं असतं का? अहो सोय कुठं, आम्ही आल्याच्या नंतर पेशंट मेल्यानंतर वराती मागून घोडे काय कामाचे मला सांगा बरं. मी हे बघा तुमच्या सगळ्या स्टाफवर गुन्हा नोंदवणार आहे पोलीस स्टेशनला. जे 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 याच्यात जे जे doctor याच्यात इन्व्हॉल्व असतील ते doctor प्रभाकर सुद्धा त्यांची सस्पेन्शनची ऑर्डर उद्या मी काढायला लावतो. कलेक्टरशी कसं बोलायचं किंवा बाकीच्यांशी कसं बोलायचं या बाकीच्यांचं मी मी काय करायचं ते माझ्या पद्धतीनं करतो. हे सगळे सस्पेंड करतो मी माझ्या पद्धतीनं. जर तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळत असाल आणि पैसे कमावण्यासाठी जर हे धंदे करत असाल, इथं अर्जंटमध्ये आत्ताच्या आत्ता बेड आले पाहिजे आणि सगळ्या पेशंटला इथं लाईटची व्यवस्था झाली पाहिजे. मला इथं पंधरा मिनिटामध्ये व्यवस्था झाली आहे ना, तुमची सगळ्यांची सस्पेंड ऑर्डरची तयारी ठेवावी तुम्ही मानसिक. मी फडणवीस साहेबापर्यंत त्याची दखल घेणार आहे, मी फडणवीस साहेबाला सांगणार आहे आणि त्याच्यानंतर ती पुढची कारवाई करायला त्यांना सांगणार आहे.
इथं एक तर पिण्याच्या पाण्याची सोय नाही जात दादा.
प्यायला पाणी सुद्धा ठेवलं नाही तुम्ही hospital मध्ये.
जार ठेवले दादा, पण आतमध्ये लॉक करून ठेवले, लॉक करून ठेवले ते.
शासन तुम्हाला इतके पैसे देते राव, पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये देत आहे.
एक मिनिट राव, फोन चालू आहे.